काल लय पाऊस होता ना का, आणि वेळ पण झालता, पावसाचं वातावरण होतं, पाऊस नाही पडला, थोडा पडला होता. मग धुतलीच नाही म्हणलं आज सकाळ सकाळ धुवून टाकतोय दहा वाजता. त्या गोड्याला दोन काढू.
गोडच नाही रे इथं.
हा अर सुटलं
हे काय सुटलं मस्त
कस काय सुटलं ते? आमच्या मका निसावलीत, हे तुरं दिसतंय ना, तवा निसावतीत मका. आणि आता सगळ्या मकांना तुरं दिसतात. आता आम्ही बरोबर कवळं आहे ना, कवळ्या वेळेस चालू केली ती कापायला. आणि त्या गोड्याचं कुठे आहे, त्या गोड्याच्या टपमध्ये एक साफसफाई करून ठेवावं लागेल. त्या मुंग्या लागतात नाही त्या, हे असं आंबवणच राहतंय ना शेवटचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक दहा वाजलेत, आमचा वासरं धुवायचेत आणि अकरा वाजता जायचंय बरोबर. आत्ता दहा वाजलेत, एक तास आधी धुतोय आम्ही. काल लय पाऊस होता ना का, आणि वेळ पण झालता, पावसाचं वातावरण होतं, पाऊस नाही पडला, थोडा पडला होता. मग धुतलीच नाही म्हणलं आज सकाळ सकाळ धुवून टाकतोय दहा वाजता. पोरं त्या सगळी. आता ऊन पडलं चांगलं नाही का, म्हणून धुतोय. दहा वाजले बरोबर. चावी राहिली का गोड्याला दोन काढू.
गोडच नाही रे इथं.
हा अर सुटलं कस काय?
हे काय सुटलं
यायला बरं त्या आंबाना पैसे नाही गेलो. सावकाश जर सावकाश.
मस्त.
कस काय सुटलं ते? अरे
अरे भाई हीर गणली तर इथं डायरेक्ट
खांदली पण त्याने कडबा हेट
कधी गणली तुम्ही हीर कधी गणली ती कधी गणली एवढं
जाऊन चल. हा सकाळच खांदती ती. आणि मग ते काल बुजावलं होतं अख्खं मी. सुटली कस काय ती? ती कडी तोडली वाटतं खालची ती.
दोरी तोडली, दोरी कडी इथंच आहे, दोरी तोडली.
हा तिच्या आईला बरा खेळ आहे एक.
घ्या लगाम घ्या.
तिने कडबा वाटला ना अख्खा इथला, वडू वडू खात होती बार.
बरं यांना
यांना मारझोड नाही केली तिने. अरे बरं झालं आत नाही गेली, आंबण खात बसली असती. बुसता विसता तिने सपाट केला असता बराच.
नाही एवढी नाही आपली गोड नाही आपलं.
हम्म होय इथं पुढं मका टाकली पडली खालची दोरी.
घ्या आता. हे लय वडून काढायला लागेल सगळंच. हा जे वडलं ते काढायला लागेल ना कडाला. तिला बांध डायरेक्ट. दोरी काढण्याची ती गाळ्याची. लयच मळलंय गोड. त्याला आहे ना म्हणलं बिल्ला कापायचा राव, कापून देत नाही गडी.
लय लागले.
हं, कापून देणार नाही हा.
Two thousand years later.
आत्ता बरोबर एक पाच वाजा आल्यात साधारण. मला वाटतंय अकरा साडे अकरा दरम्यान आम्ही वासर धुतली, गोड पण धुतलं आणि डायरेक्ट आहे ना घरी येऊन बसलो. मग मी थोडं काम होतं मला एडिटिंगचं आणि आपले तीन चार थंबनेल बनवायचे होते ब्लॉगचे, ते सगळं बनवलं. आणि आज जरा म्हटलं जरा आहे ना आराम करावा, झोपलो डायरेक्ट. तर चहा पिऊन जायचं परत मला राव खाली आणायला लागत मग आता परत एक अर्धा तासाने जाऊ साडेपाच वाजता. मग सहा वाजता बरोबर रुटीन चालू होतं आपलं. मग हे साडेपाच सहा वाजता बरोबर आमन मन ठेवून एक तासाभरात परत उरकतं मग सगळं. आज लय वाईट ऊन होतं राव, उन्हामुळं आहे ना बाई बाहेर निघलो नाही. काल जास्त आभाळ होतं, पाऊ काल तर पाऊस पण पडला होता. बरोबर सहा वाजल्यात. त्यांना ना आंबवण ठेवून देतो खाली रानात जायला ना आपल्याला मका आणायला. मका नाही टाका आणली आज मी. आता चालूच होतो राव, पण उशीर झाला. यांनी कडबा पण नाही खाल्ला एवढा पण तसा आज नाही. त्यांना दोन दिवस झालं मी कडबा चारतोय आता. एवढं शिल्लक ठेवला आजचा. आजची पेंडी होती ते आज टाकलेली पेंडी त्या याला मग आंबवण ठेवलं मी आता. रानात जायला लागेल ना बा मका आणायला आता. गाडी चावी एक सेकंड. याला आता आंबवण कमी केलेलं आहे आम्ही जरा. ह्याची जरा तब्येत चांगली झाली नाही का, जरा जड झालता त्याच्यामुळे याला आता परत हातपोर आणला आंबवण. एक एक टाकायचं त्याला.
आमची मका निसावलीत, हे तुरं दिसतंय ना तवा निसावतीत मका. आणि आता सगळ्या मकांना तुरं दिसतात. आता आम्ही बरोबर कवळं आहे ना, कवळ्या वेळेस चालू केली ती कापायला, कारण की जुलाब बिलाब काय झालं नाही वासरांना, त्याच्यामुळे चालू करून दिली ती. मका कापून नेऊ. इथंच ठेवलेलं इळा राव मी कुठंतरी, अरे इथंच टाकून गेलतो आता कुठंतरी, माझ्या लक्षात येईना काय. काल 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 पण नाही आणली मका, काल कडबा चारला होता यांना. हो इथंची नाही, इथं कोण नाही येत रानात, इथंच ठेवून गेलतो मी. जरा सारा कापून घेऊ पहिला पटपट. पाणी नव्हतं राव गोठ्यात, घरी जाऊन आहे ना एक बॅरल पाणी आणलं, ते ठेवले. आणि हे भांडी ना लगे पाणी मारून साफ करायला लागतात, आता लय घाण वास येतो याचा. आणि ते गोड्याचं कुठे आहे, त्या गोड्याच्या टबमध्ये एक साफसफाई करून ठेवावं लागेल. त्या मुंग्या लागतात नाही त्या, हे असं आंबवणच राहतंय ना शेवटचं त्याला, त्याच्यामुळं गोड्याने सकाळी मगाशी पण खड्डा केलता मी, बुजावलो राव. याला ना सराव दिला पाहिजे बरं का. साधारण तीन तीन दिवसांनी पळवायचं पाहिजे घाटात, एवढं त्याचं त्याचा अंगावट आहे मोठा. काय लय ताणावर राहते ना, लय पावरला राहते गोड. सर ए. चल.